नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महासंघाची राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर बैठक संपन्न. बैठकीचे सविस्तर इतिवृत्त पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नांची सद्यस्थिती जाणून घेण्याकरिता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची दिनांक दहा जून रोजी माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त विचार विनिमय समितीची बैठक या विषयावर बैठक संपन्न झाली आहे. अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार श्री ग दी कुलथे यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री विनोद देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे. बैठकीचे प्रास्ताविक सरचटणी सरचिटणीस श्री समीर मुकुंद भाटकर यांनी केले आहे. सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या जिव्हाळ्याच्या प्रमुख प्रलंबित मागण्या पुढीलप्रमाणे आहे. सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय मागण्यासाठी आंदोलन करणे शक्य नसल्याने तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाहीत, तर राज्य व न्याय मागण्यांसाठी आग्रही राहणे गरजेचे असल्याचे मत राज्य कार्यकारिणी सदस्यांनी प्रकर्षाने मांडले आहे. प्रलंबित मागण्यांमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची रास्त मागणी आहे. तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी एस ट्वेंटी मध्ये पी बी रुपये पाच हजार चारशेची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना व न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीचा पदाचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तीन तसेच सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्यांप्रमाणे साठ वर्षे करावे. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक हेळसांड थांबविण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करू नयेत. तसेच सद्यस्थितीत सदर अधिनियमांचा फेर आढावा घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्याची वस्तुस्थितीनिष्ठ उपयुक्तता तपासण्याची मागणी आहे.
चार. तसेच सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख रुपये इतकी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसेच निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा ऐवजी बारा वर्षे करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसेच पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण करण्याची मागणी आहे. तसेच राज्यातील विविध खात्यांमध्ये मिळून रिक्त असलेली सुमारे तीन लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. बक्षी समिती खंड दोन मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.